हॅलो, कसे आहात सर्व? शीतल व्लॉग्समध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. श्री महालक्ष्मी माताची आपल्या सर्वांवरच कृपा असो ही प्रार्थना करते. सकाळची कामं वगैरे आटपून घेतली आणि कामेशला स्कूलमधून घेऊन आले. त्यानंतर मी पूजा केली. अशी मी पूजा मांडलेली होती. संध्याकाळी मी श्लोकचे तायकांदोचे क्लासेसचे व्हिडिओ तयार करत असते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
त्याला करताना बघून मला आणि श्लोकला हसू येत होतं आणि नवलही वाटत होतं. काव्यांश श्लोकसारखंच करून बघत होता. मोठ्यांना बघून छोटे वागतात हे खरंच आहे. संध्याकाळी मी तांदळाची खीर करायला घेतली. इथे 1 कप तांदूळ घेतलेले आहेत मी आणि ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर ते भाजून घ्यायचे छान आणि असे भाजून घ्यायचे म्हणजे ते एकमेकांना चिटकलेले असतात, तर थोडे असे क्रश करून केल्यासारखे करायचे चमच्याने, म्हणजे ते थोडेसे अलगद होतात, वेगळे होतात. आणि ते इथे असे मुरमुऱ्यासारखे दिसेपर्यंत भाजून घ्यायचे. ते थंड होईपर्यंत मी इथे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आणि त्यानंतर इथे तांदळाची पेस्ट करून घेतली. नंतर कढईमध्ये तूप टाकले आणि तांदळाच्या पेस्टमध्ये नंतर पाणी थोडं जास्त टाकायचं जेव्हा आपण कढईमध्ये टाकतो आणि त्याला कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर तांदळाचे गोळे तयार होतात. आणि ते व्यवस्थित शिजून झाल्यानंतरच त्यात दूध आणि थोडीशी इलायची पावडर टाकते आणि छान व्यवस्थित परत मिक्स करून घेते आणि त्यानंतर साखरही टाकून देते. साखर आपल्या इच्छेनुसार कमी जास्त नेहमीप्रमाणेच. 1 कप तांदळामध्ये सुद्धा खूप सारी खीर तयार होते, घट्ट होते ती. ही इथे खीर तयार झालेली आहे. त्यानंतर मी इथे पुऱ्या करायला घेतल्या. माझी पुरी बघून तुम्हाला कळतच असेल की मी किती चांगली कुक आहे ते. नंतर मी देवाला नैवेद्य दाखवून घेतला इथे आणि त्यानंतर आम्ही पण जेवण करायला घेतले. काव्यांशला खीरपुरी आवडली होती म्हणून इथं अशी रिॲक्शन होती जी पप्पांना थम्सअप देऊन होती. <laughs> सगळ्या गोष्टी सगळ्यांसोबत शेअर करणं ही चांगली गोष्ट आहे त्याची. रात्री झोपताना पण श्लोक आणि काव्यांश गुड नाईट पप्पा, good night mummy, good night दादा, गुड नाईट काव्यांश असं म्हणून झोपतात. <laughs> इथे हे बर्फाने पायाला शेकत होते तर काव्यांश म्हणे पप्पा मी हेल्प करतो. त्यानंतर मी भांडे वगैरे घासून घेतले आणि गॅस ओटाही साफ करून घेतला. ही कामं रात्रीच्या रात्री झालेली ते बरं राहतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.